Good morning. आम्ही शेवग्याच्या शेंगा तोडल्या ना, तर जाड शेंगा मिळाल्या एवढ्या. जाड आहे जाड. हे बघा किती जाड आहे. तर त्याचं काय करायचं, तर हे म्हणे सूप कर, पण एवढं सूप करून काय करणार, तर म्हटलं मग मी त्याचं लोणचं करते. म्हणून मग मी आता शेवग्याचं लोणचं बनवणार आहे. शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे, धुवून घेतलेल्या, त्याच्या दोन्ही बाजूनी हे काढून त्याचे तुकडे केले.
व्हिडिओ काढायचा तुला? बोंबील खायचा?
एक आवळा आहे, लांब होता पण जवळ येऊन बसलेला माझ्या आणि बघत होता कॅमेऱ्याकडे. तर बऱ्याच वेळेला कॅमेऱ्यामध्ये येतो तो आणि बघतो.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर सेल्फी पण घेतला आणि त्याला असं कॅमेरा दाखवला त्याचा त्याचा सेल्फी पण घेतला.
काय आहे?
आता त्याच्याकडं कॅमेरा केला आहे, सेल्फी कॅमेरा होता तर तो त्याच्याकडं आहे आणि तो पोज देतोय, एकदम जवळ येऊन बसलेला.
काढायचा? हे घे, हे बघ, बघ याच्यात बघ, इकडे बघ, बघ, हा बघ. पोज दे, पोज, पोज दे, दे पोज दे. राणू बंबई की राणू.
तर खूप वेळा येऊन मी व्हिडिओ काढत असते, शूटिंग काढत असते ना, येऊन बसतो. तर ह्या शेंगा मी अशा कापलेल्या आहेत. आता एकदा त्या कापून झाल्या, साल काढून सरळ कापून छोटे छोटे तुकडे करून झाल्यानंतर पुन्हा अर्ध्या कापते आता मी. त्या आहे ना अर्ध्या कापतीये, म्हणजे एकदा तुकडे करून परत उभ्या कापते त्या अशा अर्ध्या अर्ध्या, एका तुकड्याचे दोन भाग करते. तर मी असं दाखवत होते की मी बघा वरती बघून पण मला कापता येतं सुरीने, असं दाखवत होते. <laughs> आणि ती भरपूर मी मोठमोठे व्हिडिओ काढलेल्या, पण मी आता छोट्या छोट्याच केले आहे. हे मी म्हणजे तो शेवग्याच्या शेंगाचे सालं काढून तुकडे करून परत उभे काप टाकून ह्या शेंगा कापलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये ना बी आहे, जाड जाडसर बी आहे, तर त्या बियाचा पण आपल्याला उपयोग होईल आयुर्वेदिक पद्धतीने. तर शेवग्याच्या शेंगा आहे ना शरीराला चांगल्या असतात. आता मी ते उभे कापले ना, तर आडवे दोन तुकडे करून परत आता याचे तुकडे केले. म्हणजे अगोदर मी सरळ तुकडे केले छोटे छोटे, त्याच्यानंतर उभे काप टाकून दोन तुकडे केले आणि आता परत आडवे काप टाकून त्याचे दोन तुकडे करताय. तर हे करून झालेले आहेत, छोटे छोटे तुकडे चौकोनी झालेले आहेत आणि भरपूर झाले. त्याच्यात मी मीठ हळद टाकलेली आहे आणि ते असं कालून देऊन झाकून ठेवलं 2 दिवसासाठी. म्हणजे मधून मधून हलवायची मी, पण 2 दिवस मी ठेवून दिलेलं असंच.
मीठ आणि हळद टाकली आहे. ते आमच्या पोर्चमध्ये ना बाज टाकलेली आहे, त्या बाजावरती बसून मी लोणचं बनवते. तर त्या दिवशी पलंग पण आहे, त्या दिवशी मी पलंगावरती बसून कडधान्याचा सत्व काढलं, कडधान्याचं सत्वाची व्हिडिओ बनवलेले. हे झाकून ठेवलेलं आहे 2 दिवसासाठी. मधून मधून मी आहे ना हलवत होती ते, तर मूर्त आहे ते असं हलवून द्यायचं मधून मधून, सकाळ संध्याकाळ किंवा एक वेळा तरी हलवायचंच कंपल्सरी. ही आमची काळूबाईची मुलगी आहे, काळूबाई दुसरी ओरडती. हे आता मी शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या, तुकडे केले उभे, नंतर परत आडवे तुकडे केले, त्याच्या परत तुकडे करून त्याला मीठ हळद चोळून ठेवली. आणि नंतर मग आता आम्ही आलो इकडं शहराच्या ठिकाणी, तर डब्यात घालून इकडं आणलेलं आहे. आता त्याला मसाला चोळणार आहे. तर मी मसाल्याची व्हिडिओ बनवलेली आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही बघा. लोणच्याचा कच्चा मसाला असं नाव दिलेलं आहे. तर आता मी हे शेवग्याच्या लोणच्याला कालवून घेते. आणि मी लिंबू पिळलं आहे, लिंबू मी दाखवलेलं नाही आहे, तर मी 3 लिंब पिळलेले आहे याला. तर लोणचं खूप छान बनलेलं आहे, सर्वांना आवडलं, खाल्लं. तर मी 2-3 घरी वाटून पण दिलं, तर आवडलं त्यांना पण. तर तुम्ही पण बनवा, खा. तर अशा प्रकारे हे मसाला टाकलेला आहे. तर लोणच्याचा मसाला मी मेथी, जिरे, बडीसोप, मोहरी, मिरे, लवंग आणि अजून कळंची असं एकत्रच वाटून सुकवून वाटून घेतलेलं आहे. तर मी दरवर्षी मसाला लोणचं करते ना, तसाच मसाला बनवते. पण आता ह्या वेळेला मी लवकरच बनवून ठेवलेला आहे, कारण मला व्हिडिओ बनवायची होती. तर मसाला कालून झालेला आहे, मस्त छान झालेला आहे, सरभरीत झालेला आहे. हे आता मी याच्यामध्ये टाकलं आहे, डब्यामध्ये भरून आणलं. मी शहराच्या ठिकाणी आली ना, तर तिथं मी डब्यामध्ये टाकून आणलेलं. नंतर मग मीठ आणि मिरची आणि हे लसूण घेतलेलं.
तर ते मसाला बनवलेला आहे याचा, तो टाकलेला आणि उकळून घेतलं आहे तेल उकळून घेतलेलं, लालसर झालेलं आहे. आणि थोडंसंच आहे लाल तिखट, जास्त नाही टाकलं आहे, पण लसूण मी जास्त टाकलेला. लोणचं ताटामध्ये घेऊन आता हे मी एक थर मिठाचा, एक थर याचा शेवग्याच्या शेंगांचा तुकडे म्हणजे लोणचं, एक थर मिठाचा, एक थर लोणच्याचा, एक थर मिठाचा, एक थर लोणच्याचा असं भरलेलं. मला वाटलं पुरलं याच्यामध्ये, पण याच्यामध्ये पुरलं नाही, ते थोडंसं उरलं होतं. तेल पण टाकायचं मधून मधून. नंतर मग मी परत दुसऱ्या दिवशी या डब्यामध्ये ओतलं होतं, कारण त्याच्यात मला हलवता पण येत नव्हतं आणि काहीच नव्हतं.
लोणचं तयार आहे. व्हिडिओ बघा तुम्ही आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
नंतर परत याच्यामध्ये भरलं मी, मडक्यामध्ये पण भरलं, वाटीत टाकलं.
Thank you very much. Bye bye.
अशा प्रकारे लोणचं तयार झालेलं आहे मस्त मस्त. हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे व्हिडिओ, त्याच्यामधला छोटासा सीन घेतला आहे. तर तुम्ही पण बनवा, खा, छान आहे, मस्त आहे. Bye bye.